करमाळा तालुक्यातील पोंधवडी येथे टक्के एका महिलेने म्हणजे पत्नीने आपल्या पत्नीला जे आहे ते किडनी देऊन एक जीवनदान दिलेलं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना मदत करण्यात आली होती. सध्या आपल्याबरोबर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे व ते दाम्पत्य जे आहे ते आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल, काय नेमकी घटना आहे?
या आदरणीय श्रीकांतदादा शिंदे यांच्या माध्यमातून आपण करमाळ्यात डायलिसिस सेंटर चालू केलेलं आहे. या आपल्या डायलिसिस सेंटरमध्ये पोंदोडी येथील साळवी कुटुंब आपल्याकडे डायलिसिससाठी येत होते. ज्यावेळेस आम्ही त्यांना त्यांचे रिपोर्ट वगैरे पाहिले तर त्यांना किडनीची गरज होती. तर त्यांच्या पत्नीने त्यांना किडनी द्यायची या ठिकाणी तयारी दाखवली. त्यानंतर आम्ही आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळी यंत्रणा हलवली. आदरणीय मंगेशजी चिवटे यांनी या ठिकाणी त्यांना सगळी पद्धतीतलं मार्गदर्शन केलं आणि आज शिवसेनेच्या वतीनं आपण त्यांना करमाळ्यापासून मुंबईला जाणे, तिथे 6 महिने राहणे, तिथला संपूर्ण साधारणतः 20 लाख रुपयाचा खर्च असेल तो सगळा खर्च शिवसेनेच्या माध्यमातून करून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण यांना जीवनदान देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून केलेलं आहे.
नक्कीच आपण पाहतो की या ठिकाणी जे आहे ते संपूर्णपणे शिवसेने हे जे मदत केल्यानंतर आज शिवसेनेच्या वतीनं या पती पत्नीचा जे आहे तो सत्कार देखील करण्यात आला. ते जे पती पत्नी आहेत ते आपल्याबरोबर आहेत. नेमकं काय घटना होती, कशा पद्धतीने त्यांच्यावरती हा जे त्यांचं पूर्ण घटना आहे ते आपण जाणून घ्या. ताई, काय सांगाल, तुमचं नाव काय आणि कशा पद्धतीने ह्या घटनेला तुम्ही सामोरे गेला, कुठं कुठं सहकार्य झालं तुम्हाला?
हो, माझं नाव रुपाली संजय साळवे, राहणार पोंदवडी. आम्ही पहिल्यांदा स्टार्टला आम्ही डायलिसिस सेंटरला इथं आलो होतो. त्यावेळेस माझे मिस्टर डायलिसिस करत होते. त्यावेळेस आम्हाला कुठलाहीच आधार नव्हता, फक्त आमचं पैशामुळं ऑपरेशन अडलं होतं. त्यावेळेस आम्हाला मंगेश दादांनी, महेश दादांनी इथं आले. त्यावेळेस आम्ही आमची गोष्ट त्यांच्या कानावर घातली, तर त्यांनी आम्हाला इथं भरपूर मदत केली. आणि इथनं जे म्हणजे करमाळ्यापासून ते पोंदवडी ते मुंबईपर्यंत त्यांनी आम्हाला जाण्याच्या खर्चासकट, तिथं 6 महिने राहण्यासकट त्यांनी आमच्या गोळ्या, औषधं, उपचार सगळं सगळं काही त्यांनी आम्हाला त्यांनी त्यांच्या स्वतःची मदत दिली. आणि मला म्हणजे तिथं कसलीच आणि कशाच प्रकारची अडचण आली नाही. मी एक वेळेस मंत्रालयात गेली होती, त्यावेळेस तिथं मला दादा भेटले होते, मंगेश दादा. त्यांनी मला तिथं स्वतःच्या स्वतःच्या खिशातून पैसे मला खर्चासाठी दिले होते स्वतः. तर त्यांनी माझं ऑपरेशन म्हणजे माझ्या नवऱ्याचं फक्त 30 किलो वजन झालं होतं. तर आम्ही म्हणजे सगळ्या डॉक्टरांनी त्यांची अपेक्षा सोडून दिली होती. माझ्याकडं किडनी होती पण मला मार्गदर्शन करणार कोणच नव्हतं. ज्यावेळेस मी इथं आली आणि त्यांना बघितलं आणि माझी गोष्ट खरी त्यांच्या कानावर घातली, त्या दोघा बंधूंनी पण आम्हाला इतकं सहकार्य केलं की त्यांच्यामुळे आम्ही दोघं आता इथं जिवंत आहे. मला 4 मुलं आहेत. माझ्या 4 मुलांना आई वडील फक्त ह्या दोघा बंधूंमुळे भेटले.
काय काय मागणार देवांकडे, देवाला काय सांगतात?
मी फक्त एवढंच मागणार की प्रत्येक महाराष्ट्रातल्या बहिणींना हे अशा दोघांसारखे भाव भेटावं म्हणून.
नक्कीच आपण तर पाहतोय की स्वतः रुग्ण देखील आपल्याबरोबर आहेत. साळवे, काय सांगाल, कशी त्या काळ कसा होता, कसे नातेवाईकांचं तुम्हाला हे मिळालं आणि आता तुम्ही आज पत्नीने किडनी दिल्यानंतर आज सध्या तुम्ही फिरताय, काय सांगायचं?
म्हणजे मला 2 वर्षापूर्वी समजलं माझी किडनी निकामी झाली. तिथून आम्ही ससून हॉस्पिटलमध्ये गेलो. त्या ठिकाणी माझी अवस्था इतकी बॅड झाली, फक्त माझं 30 किलो वजन झालं होतं. तिथल्या वरिष्ठ डॉक्टर MBBS जे असतात त्यांनी सांगितलं होतं, तू जगण्याची आशा सोडून दे ससून रुग्णालयामध्ये. तर आम्ही गावाकडं आलो आणि इथं आपल्या श्रीकांत दादाच्या माध्यमातून इथं आपल्या डायलिसिस सेंटर जिथं उघडलं आहे तिथं डायलिसिस करायला लागलो. इथं पहिल्यांदा मला महेश दादा भेटले. महेश दादांना मी माझे काय थोडे जे काय माझ्या मनामध्ये खंत होती ती सांगितली आणि त्यांनी तात्पर्य लगेच ओळखून मंगेश दादाला बोलवून घेतलं आणि आमचं जे काय परिस्थिती होती त्यांच्या कानावर सांगितली. मंगेश दादाला ज्या दिवशी समजलं त्यावेळेस माझ्याकडे इथं पैसे नव्हतं, कारण डायलिसिस करणं, जाणं येणं, माझा भरपूर खर्च अगोदर आला होता, तर माझ्याकडे खरंच पैसे नव्हतं. तर त्यांनी मला 5,000 रुपये मुंबईला जाण्यासाठी दिलं आणि तिथून अशी सूत्र काय हलवली की माझं 6 महिन्याच्या अगोदर रिपोर्ट सगळे करून ऑपरेशन सक्सेस झालं. आणि त्याच्या मागं आपले एकनाथजी साहेब आहेत, शिंदे साहेब, त्यांचं तर फार मोठं सहकार्य आहे. कारण मला एक इन्फेक्शन बसलं होतं, एका टायमाला 1.5 लाख रुपयाचे इंजेक्शन लागत होते. शिंदे साहेबाच्या माध्यमातून, मंगेश दादाच्या सहकार्यातून मला तुम्हाला सांगतो 10-15 लाख रुपयाची जी इंजेक्शन लागणार होती ते पूर्ण इंजेक्शन ते पारो व्हायरससाठी लागणार होते ते मोफत भेटली आणि माझं सगळं व्यवस्थित आहे. आज मी एकदम स्ट्रॉंग आहे, नॉर्मल आहे. आणि ते फक्त शिंदे बंधू, ते आपले शिंदे साहेब आणि मंगेश दादा चिवटे, महेश दादा चिवटे यांच्यामुळेच.
नक्कीच आपण पाहतोय की या कुटुंब जे आज आपल्याला पाहायला मिळते ते केवळ जे आहे ते मंगेश चिवटे असतील, तसेच महेश चिवटे असतील, तसेच हे आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जवळपास 20 लाख रुपयांचा जो खर्च आहे तो खर्च केलेला आहे. तर ते कुटुंबाचं नेमकं ताई काय सांगाल तुम्हाला आता तुमच्या नातेवाईकांनी यावेळेस कशा पद्धतीने हे केलं होतं?
ज्यावेळेस मी डायलिसिसला माझ्या म्हणजे घरी गेली होती माहेराला, हे मला म्हणत होते माझे मिस्टर की तू तुझ्या आईवडिलांना विचारते काय म्हणतात ते बघ. त्यावेळेस त्यांनी मला डायलिसिस करत करत एक महिना तिथं ठेवलं. मी माझ्या आईला रोज म्हणायचे की मी माझ्या नवऱ्याला किडनी देणार, किडनी देणार. माझ्या आई मला म्हणायची, माझ्या बहिणी पण म्हणायच्या, भाऊ पण म्हणायचा की तू देऊ नको, तुझी लय लहान लेकरं आहे. त्यावेळेस माझा एक मुलगा 9 महिन्याचा होता.
आणि बाकीची लहान लहानच होते. तर ते म्हणायचे ती तुझ्या नवऱ्याला मरू दे आणि तू त्यांना किडनी देऊ नको, तू जर वाचली तर तू पोरांना आईचं पण प्रेम देशील आणि बापाचं पण देशील, त्यांचं काय ते असं पण आणि तसं पण मरणार आहेत. मग मी आईला सांगितलं तर ते मला म्हणले, मी म्हणलं नाही मी ऐकणार तुमचं, मी माझ्या नवऱ्याला किडनी देऊन मी वाचवणार. तर ते मला म्हणले तू आयुष्यभर माझ्या दारात यायचं नाही. तर मी म्हणलं चालतंय, मला आई नको, भाऊ नको, बहीण नको, कुणीच नको, मला फक्त माझा मुलगा, माझी नवरा आणि माझी मुलं एवढेच मला पाहिजेत. त्यावेळेस 2 वर्ष झालं माझी आई मला बोलत नाही, फोन नाही, काय नाही, ऑपरेशनला पण आले नाहीत, काहीच नाही. फोन केला तर ते एक वेळेस बहिणी म्हणली तू कोण आहे, मी ओळखत नाही. त्यावेळेस त्यांनी मला 1 रुपयाची पण मदत केली नाही. पण त्यावेळेस ते मला म्हणत होते तू किडनी देऊच नको, जर तू किडनी देऊन तुझ्या नवऱ्याला जीव वाचवला तू तर तू आम्हाला आयुष्यभर मेली म्हणून समज. तर मी म्हणलं चालतंय, मी तुम्हाला नाही हे करणार. मग तिथून आली मी मुलांना तिथं घेऊन, तिने परत ती म्हणली तुझी मुलं पण घेऊन जा, मी सांभाळणार नाही. मी तिथून आल्यावर माझ्या सासरी मुलं ठेवली, सासरे सासू सासऱ्याकडे मुलं ठेवली. तर त्यावेळेस सासूनी माझ्या संग भांडणं काढली. काढल्यावर माझी सासू काय म्हणली की तू पण किडनी देऊ नको, तू ऑपरेशन कशी करते ती मग बघून घेईल. तर मी माझ्या सासूला सांगितलं की माझ्याकडे 1 रुपया पण नसू दे, पण मी माझ्या नवऱ्याला नीट करून आणणारच. हे माझा फक्त निर्णय म्हणजे पक्का निर्णय होता की मी दुनियाला कोणाशाला पण सामना करीन, पण मी माझ्या नवऱ्याला नीट करीन, हे माझ्या मनात होतं. मग मी मुलं ठेवली ह्यांच्या थोरल्या भावाकडं, मग तिथं मुलं राहिली आणि मी नवऱ्याला घेऊन गेली. म्हणजे मला जायचं होतं त्यावेळेस मुंबईला, त्यावेळेस मला घरच्यांनी 1 रुपयाला पण दिला नव्हता. मग मी इथं आल्यावर मंगेश दादाची गाठ पडली. मग मी त्यांच्यापाशी सांगितलं, दादा मला ऑपरेशन करायचं, रिपोर्ट सगळं झालेत पण माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून. मग दादांनी सगळं माझं ऐकून घेतलं, त्यांनी मला जायला यायला पैसे दिलं. तिथं मी त्याच दादांच्या पैशावर इथून मुंबईला गेले, तिथं ऑपरेशन केलं. ऑपरेशन करता वेळेस माझ्या घरची कोणच माझ्यापाशी नव्हती, नाही का, म्हणजे माझ्या सासरचं पण नव्हतं आणि माहेरचं पण नव्हतं, कोणच नव्हतं. तर त्यावेळेस आमचं डॉक्टरांनी ऑपरेशन करून घेतलं. ज्यावेळेस माझं ऑपरेशन झालं त्यावेळेस 7व्या दिवशी टाके घेऊन मी मंत्रालयात गेली होती. मला ह्यांना इन्फेक्शन बसलं होतं, त्यावेळेस पैसे कमी पडलं होतं. तिथं गेल्यावर आपलं मंगेश दादा तिथं मला भेटले, त्यांनी मला स्वतः खर्चायला पण पैसे दिले, मला औषधाला इंजेक्शनाला पण त्यांनी मला तिथून एका रात्रीतच पैसे मंजूर केले. एवढं सगळं झालं. मग मी घरी येऊन सांगितलं की ऑपरेशन हे सगळं झालं, सगळं चांगलं झालं, हे केलं. मग त्यावेळेस घरच्यांनी पण नाही का, म्हणजे मी नाही त्यांना बोलले, पण ह्यांना पण सांगितलं की आता एवढं सगळं चांगलं झालं, ऑपरेशनला कोण नव्हतं आलं, काय नव्हतं आलं, सगळं आपण हे करून घेतलंय, त्याच्यामुळं घरच्यांना पण नाही सांगितलं. मग ज्यावेळेस आम्ही तिथून आलो त्यावेळेस दादा भेटले. मग दादांना सांगितलं आमचं ऑपरेशन हे सगळं चांगलं झालं, व्यवस्थित ही झालंय. मग दादांनी परत पण आम्हाला मदत केली.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय की आज ऑपरेशन झालंय, आज तुम्ही मरणातून बाहेर आलाय, नवीन तुमचा पुनर्जन्म झालाय. आज पत्नीमुळं पुन्हा तुम्ही हे जग पाहताय. आपल्या पत्नीसाठी आणि मदत करण्यासाठी काय वाक्य असेल तुमचं?
मी शब्दात काय सांगू शकत नाही, पण जेवढ्या काही इथं जगामध्ये जेवढ्या शुभेच्छा असतील ते ह्या बंधूंना देतो. कारण मराठीमध्ये एक म्हण आहे की 10 मारावं पण 10चा करता मारावं. जर अशा जर समाजामध्ये व्यक्ती असतील तर गरीब व्यक्तींना भ्यायची काय कारणच नाही. कारण माझ्याकडे पैसे नसताना, घरच्यांचं कुठलं पाठबळ नसताना की मी एकदम सक्सेसफुल ऑपरेशन करून आलो, मला कुठलीही उणीव भासली नाही. मी एवढंच देवाला विनंती करतो की अशी माणसं समाजामध्ये अजून जन्म दे आणि त्यांच्याकडून देश सेवा, आमच्यासारख्या गरिबांची सेवा सगळ्यांची होऊ दे, एवढंच सांगेल.
नक्कीच आपण पाहतोय या ठिकाणी जे आहेत ते पूर्णपणे नातेवाईकांनी देखील आधार सोडल्यानंतर मंगेश चिवटे असतील, महेश चिवटे असतील यांनी या साळवी कुटुंबियांना आधार देत तब्बल 20 लाख रुपयांचा किडनी प्रत्यारोपणासाठी खर्च करत पुन्हा एकदा एक जीवनदान जे आहे ते यांच्या माध्यमातून दिलं असून या ज्या ताई आहेत ताईंच्या माध्यमातून देखील हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, तसेच मंगेश चिवटे असतील, तसेच महेश चिवटे यांचे देखील आभार त्यावेळी मानलेले आहेत. Sheetalkumar Mote, TV9 Marathi, Karmala, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.